DHAMANGAON RAILWAY तालुक्यात सध्या खरीप हंगामातील सोयाबीन काढणीची लगबग सुरू आहे. खरं तर शेतकऱ्याची दिवाळी ही खरीप हंगामातील पिकांवर साजरी होत असते. मात्र तालुक्यातील हिरपूर येथे शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हिरावून नेणारी घटना घडली आहे. हिरपूर येथील शेतकरी दिलीप जयस्वाल यांनी यंदा पाच एकर शेतात सोयाबीनची लागवड केली होती. सोयाबीन काढणीचा हंगाम असल्याने दिलीप यांनी सोयाबीनची कापणी करून गंजी लावली. सायंकाळी घरी परतल्यानंतर रात्री नऊ वाजताच्या दरम्यान शेतात आग लागल्यासारखे दिसू लागल्याने ते शेतात गेले असता सोयाबीनची गंजी पेटताना त्यांना दिसली. खरीप हंगामातील पिकासाठी त्यांनी मेहनत घेतली असताना त्यांच्या डोळ्यादेखत सोयाबीनची राख रांगोळी होताना त्यांना दिसली. अज्ञात व्यक्तीकडून खोडसरपणा केला असल्याचा अंदाज सध्या व्यक्त केला जातो आहे. सोयाबीनला आग लागली असल्याने दिलीप जयस्वाल यांचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.